मित्र, आज आपण थोपटेवाडीचा ओपन मैदानात होतो, the the Datta जयंतीनिमित्त भरलेल्या, आणि त्या ओपन मैदानात दोन नंबरचा मानकरी बच्चन मामा आटोळे होल यांचा शिट्टी आणि तात्या पैलवान गिरवी यांचा सोन्या आणि जीवनाप्पा देडके नांदेड सिटी यांचा भारत आणि सुंदर ह्या गाडीचा दोन नंबर झाला, कारण सामना दिलेला होता सीमेत म्हणून. तर आता आपण सिट्टी पैसे. नमस्ते भैया, काय सांगताल आजच्या मैदानात दोन नंबर केल्याबद्दल?
नमस्कार. काय नाही, आनंद आहे आज.
हां
दोन नंबर केला. बऱ्याच दिवसातनं बैल आजारातनं बाहेर निघाला ना, डायरेक्ट दोन नंबरचा मानकरी झाला.
हा, त्यामुळेच मध्ये दोन तीन महिने दिसत नव्हता का?
हा दोन तीन महिने जरा त्या डाव्या पायाला लागलेलं, त्यामुळे जरा आजारी पण होता.
बर, त्याच्यानंतर कधी काढलाय मैदानात?
आता त्याच्यानंतर एक आता तिसरं चौथं मैदान आहे.
हां
सेमीला दोन नंबर तीन नंबरला उतरायचा.
हां,
आता एकदम म्हणजे आज बैल पुरला बोंडा सोन्या.
आणि आज डायरेक्ट दोन नंबर म्हणजे
हा बैल पुरत नव्हता त्याला, आज बैल पुरला फायनलला.
बर. हां, बर बर. गाडी तिन्ही गटाला कोणी कोणी आणली मग? गटाला कोणी आणली?
गटाला लोणीच्या बाह्याने आणि त्याची गा ह्याची गाडी तो सांगतो.
बर. हं.
सेमीला सोन्या ड्रायव्हर खटावचा आपला
सोन्या ड्रायव्हर
हां,
आणि फायनलला मुश्रीफ ड्रायव्हरनी, तीन ड्रायव्हरांनी.
बर, त्यांच्याकडे बर, असं असं तिघांनी आणली.
हो,
बरोबर. गाडी <clears throat> ज्यावेळेस आता गटाला पळाली आज, त्यावेळेस थोडासा अंदाज आला का की आज आपण गोलाला आहे बा?
गटाला जरा आज कमीच पळालेली आणि पण आम्हाला माहीत होतं गाडी थोडी कमी जास्त झाली असेल, पण नंतर ना सेमी काढणार आम्हाला गाडीची गॅरंटी होती.
बर. हां, सेमीला चांगली पळाली
हा सेमीला गाडी चांगली पळाली, गाडी नरमादी चांगली.
आणि सोन्याची ह्याच्या आज चांगली जमली.
हा सोन्याची न्यायची आम्ही गाडी दोन तीन वेळा आणली, पहिलं पण गुलाल आहे.
हां,
आणि गाडी ती ही गाडी म्हणजे अशी मरतच नाही शक्यतो.
त्यात जोडला होय ना, राहत.
हा सोन्याची न्यायची म्हणजे हा
बर, बच्चन मामा तिकडे गेलेत नाही का बक्षिसाकडे?
हा बक्षीस आणायला गेले सगळे. आता
बरं बरं. अजून आता काय सांगशील सिट्टीविषयी? शिट्टी दोन्ही खांदे पळतो का एक खांदे पळतो?
दोन्ही खांदी दोन्ही खांदी बैल पळतो.
दोन्ही खांदे.
आता गट आणि सेमी
डावी.
डावीनं आणि फायनलला उजवीनं पळला.
हां, असं आहे पळा.
हम्म.
बरं बरं. आणि फायनल ह्याच्याबरोबर जीवन आप्पांचा
सुंदर
सुंदर जीवन आपणचा सुंदर
सुंदर पळाला. कोण पळाला? बरं, सामना दिल्यामुळं ती गाडी परत.
सामना दिल्यामुळं ही गाडी पळवली.
आणि आत्ता सोळा तारखेचं नियोजन झालं का हिंद केसरी पुसेगाव मैदानात?
सोळाचं नियोजन झालंय तसं झालंय.
झाले, म्हणजे हाय पुसेगावला म्हणायचं.
पुसेगावला गेल्या वर्षी हिंद केसरी ना आपण पुसेगावचं.
होय ना?
हा गेल्या वर्षी होतो फायनलला.
कितवा नंबर होता?
गेल्या वर्षी उत्तेजनार्थ जरा फॉल झाल्यामुळे ते मिळालं, पण पुसेगावचा गुलाल होता.
बरं, गुलाल होता गेल्या वर्षी. बरं बरं, म्हणजे ह्या वर्षी त्याच जोमाने जायचंय.
जो म्हणा ते प सेवागिरी महाराजांचं नशिबात असलं तरच.
बरं बरं, मग पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी शुभेच्छा असतील आणि आजच्या मैदानासाठी अभिनंदन असेल तुमच्या टीमला.
हम्म.
आणि असंच दिवसेंदिवस सिट्टी तुमचं नाव करू.
भैया.
आता इतरांची
कसं आहे?
राहिले तरी दिसले तरी दिसतात ना बैल.
ये थांब मग दादा मध्ये चल.
बोला.
नमस्ते आप्पा.
नमस्ते.
आज घरचा साज आणि दोन नंबरचा मानकरी ती ओपनच्या मैदानात खोंडाला घेऊन, काय सांगाल ह्याविषयी?
हां हां, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. हे कसं डेअरिंग केलं की आज घरचा साज पळवायचा?
दुशापानातलं पहिलंच मैदान आहे त्याचं.
हां
तो धनतेरसच्या दिवशी मी विजोरीला पळालो होते, तर चार नंबर केला घरच्या गाडीने.
बर.
त्यानंतर वासराने दात लावला, मग त्याला बांधूनच ठेवला होता.
हां,
आणि दुशापानातलं आज पहिलंच मैदान त्याचं बाहेर काढलं.
म्हणजे त्याला किती महिना दीड महिना विश्रांती दिली का?
हो हो हो
हं? आणि आज पुन्हा लगेच दोन नंबर.
हो, आज दोन नंबर.
हां, पण आपलीच घरची गाडी पळवायची भारत सुंदर, जे नाव आज आजरामर झाले भारत सुंदर, आणि तुम्ही भारत सुंदर गाडी पळवली, ह्याच्या पाठीमागचं नियोजन काय?
नियोजन कशी गाडी चांगली पळते, एक जीवानी गाडी पळती, तो त्याचा खान पळतो, दुई खान तो बी आहे, ह्यो बी दुई खान पब्लिकचा आहे, काय अडचण नाही, त्यामुळं बी ती येतच नाही.
हां <laughs> बर.
आणि पायऱ्याच्या खूप अडचणी, ते काय सांगायचं विषयच नाही ते, त्याच्यामुळं घरचा साजच पळवायचा आपला, असा विषय.
<laughs> त्यामुळे आपला घरचा. हां हां. मग गटाला कोणी गाडी मारली का मुश्रीफच आहे?
मुश्रीफनीच मारले तिन्ही फेरं मुश्रीफ.
तिन्ही फेर मुश्रीफनेच.
हो
ठीक आहे, सेमीत सामना झाला आणि त्यामुळं दोन नंबर म्हणजे ते विभागून बक्षीस गेलं. तर फायनलला सुंदर आणि शिट्टी पळाली.
हो हां, हे संगनमत करून आपलं पळावलं.
हां, पण आता पुन्हा तुम्हाला घर घरचा साज परत पुन्हा पळताना दिसेल का आम्हाला?
दिसणार की दिसणार ना, हो शंभर टक्के.
हं? दिसणार ना?
जास्त करून माझा फोकस घरच्या गाडीवरच असतो
आता दुसऱ्याच्या मैदानात दिसेल म्हणजे ओपनला बी दिसेल.
ना, ओपनला बी. हो हो,
आता हिंद केसरी श्री सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं मैदान येते, त्याचा तर फायदा दोन्ही दोन्हीचा झाला असेल.
अजून तरी नाही,
होय, बर बर बर.
अजून तरी नाही ते.
हां बरं, आता भारत विषय आता मी गेल्या मैदानात बघितलं ना, आता ह्या मैदानात भारत इथं लय भारी पळतो ह्या मैदानात.
हो, गेल्या मैदानात एक नंबर केला होता, आज दोन नंबर केला म्हणायचं आपण.
हं.
त्यांनी थोडंसं काल परवाच्या मैदानात पळाला त्यावेळेस पायाला पण लागलं होतं, पत्री निघली होती म्हणून काल नाख्या केल्या, पत्री केली आणि मातीचं रान म्हणून आज पळावला त्याला.
हां बर. हां
थोडंसं त्या पाय मुठी सुजल्यामुळं थोडासा सीमेला थोडा फरक पडला, नाही तर आपला सुट्टा निकाल होता.
बर. पण आता भारत सुंदर तुमचं नाव कम आता चर्चेत ठेवणार काय म्हणायचं
हो हो.
आहे का नाही? बर.
आणि त्याच्या मागं कसं आहे, सगळ्या टीमचं आमच्या सहकार्य,
हां, सगळ्यात महत्त्वाचं काय टीम,
टीम महत्त्वाची.
टीम आहे का आपण आहे?
हो, नाही एकटा आप्पा काय करणार आहे, काय करू शकत नाही.
<laughs> हां, आणि बैल पळला तर नाव आहे.
बैल पाळला तर नाव, मग ते बैल पाळण्याकरता जी मेहनत घेतात तीच टीम ना.
हां
म्हणजे नांदेडमधले आमचे सहकारी आहेत किंवा वानेवाडीतले आहेत, पक्षा ग्रुप करंजेपुले महत्त्वाचं, ते आमचा का भक्कम आधार आहे तो.
हं. हं. हां हां,
म्हणजे आज जरी मी नांदेडमध्ये असलो तरी सगळं बैलांचं सुखदुःख सगळं ते माझ्या अगोदर ते हजर असतात तिथं, नंतर मी येतो.
बर बर. हां हां
मग त्यामुळे त्यांचं बी पहिलं आभार त्यांचं मानलं पाहिजे ना.
बरोबर.
आज तुषारभाऊ खालच्या खळदच्या मैदानात तरी त्यांचं दोन वेळा फोन आल्यात की आपा अशी गाडी हाणा, तशी गाडी हाणा, असं वासरू.
हां हां हां
म्हणजे एक आपुलकीची काहीतरी आस आहे प्रत्येकाला.
हां. आणि जी खंबीर साथ टीमची असती त्याच्यावर खरं यश अपयश असतं, बरोबर.
हो, त्याच्यावर खरं. हो
ते अशी साथ लाभो आणि कायम चर्चेत राहो, कायम गुलालात राहो.
हो,
तुमची ही पिकअप, बैल आणि सगळी टीम <laughs> कायम गुलालात राहो.
ये या की पुढं, ह्यां ह्यांना घेतो ना पुढं जरा.
दाजी काय सांगाल आजच्या यशाविषयी?
काय आज आनंद आहे.
आनंद आहे घरचा साथ.
हम्म. घरचा साज राहिला फायनलला.
बरोबर. आपण आपा
हो.
हो
ही टीम सगळी पाठीमागं राहिली होती, आता तुम्ही सगळे पुढे घेतली. बघा असं मालकाचं मन लागतंय की माझ्या आधी सगळी टीम दिसली पाहिजे म्हटले, मग थांबवलं मला.
हो,
<laughs>
नाही अजून ह्याच्या मागं भक्कम आधार अजून आहे ना.
नाही अजून मोठी टीम आहे, पण कसं होतं आता जे आहेत मुलं तिथं
हां हां, मेन मेन मास्टर माइंड अजून बाहेरच.
बाहेर आहेत.
हां, ते श्रीकृष्णासारखं आहे.
हो.
अर्जुनाने पुढं लढाई करायची, मागून ते आम्हाला सगळं गार्डन करते,
हां
मार्गदर्शन कर.
मार्गदर्शन. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे आत्तापर्यंत बिगर गुलालाचा मी कधी मैदानातून गेलोच नाही.
हां,
सगळ्यात महत्त्वाचा हा विषय, सगळ्यात महत्त्वाची.
ती साथ सगळ्यात महत्वाची असते कृष्णासारखी.
हो, ते आमचे म्हणजे श्रीकृष्णच.
बर बर बर. ते आप्पा तुम्ही फक्त आम्ही श्रीकृष्ण म्हणलं, पण आम्ही कसं ओळखायचं, प्रेक्षकांनी काय ओळखायचं श्रीकृष्ण कोण आहे?
हां, श्रीकृष्ण म्हणजे डॉक्टर अनंत बल्लाळ ह्यांची लाख मोलाची साथ आहे आम्हाला.
हां, म्हणजेच ते तुमच्या सगळ्या टीमचं सारथी आहे म्हणायचं,
हो, साथ.
आणि डॉक्टर साहेबांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन आहे निश्चितच.
हो
असेच तुम्हाला सर्वांची साथ लाभतेही आणि अजून तुमच्या टीममध्ये वाढ होत राहो आणि साथ लाभत राहो आणि तुम्ही सतत चर्चेत आणि गोलालात राहो.
हो. आता हलगावले मामा आहेत, पण ते आवर्जून आपल्या बैलांपाशी आलेले आहेत प्रत्येक वेळेस.
हां
म्हणजे मैदानात मी ज्या ज्या वेळेस आहेत त्या त्यावेळेस मामा कंटिन्यू आपल्या बैलांपाशी आहेच.
बर येतात.
हां हा हा हो.
हां, गरीब बिचारा आहे, प्रत्येक मैदानात असतोय.
नाही, पण माझ्या म्हणजे माझ्या बघण्यात की प्रत्येक वेळेस गाडी ज्यावेळेस गुलालात राहती, भले एक नंबर करू किंवा सात नंबर करू, पण मामा हे बैलांपाशी येणार आणि भेटून जाणारच.
हां हां, म्हणजे हेच असं सर.
हे एक आपुलकीचं नातं,
हां, आणि सर्वांचा आशीर्वाद,
सर्वांचा आशीर्वाद आहे ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे. ते असंच अजून दिवसेंदिवस टीम वाढत राहू, दिवसेंदिवस उन्नती करत राहू आणि आता सुंदर तुमचा अजून नावारूपाला येणार आहे, नाव करणार आहे, जसं भारत करतोय.
हो,
जीवन आपा देडगेंचं नाव जसं आता तीन वर्ष झालं गाजतंय सगळीकडे, असंच गाजत राहू हीच आमच्याकडून एक शुभेच्छा असताना आपण इथं थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.